सुषमाताई, महाराष्ट्रामध्ये या घटना काही थांबायचं नाव घेत नाहीये. हुंडा दिला नाही म्हणून महिलेचा छळ होतो, हुंडा कमी दिला म्हणून महिलेचा छळ होतोय, आता मुलगी झाली नाही म्हणून देखील महिलेचा छळ केला जातोय. पुण्यामधला हा संतापजनक प्रकार समोर आलेला आहे. वैष्णवीचं प्रकरण अजूनही ताजं आहे आणि त्यातच आणखीन एक प्रकार, या महिलेला 15 दिवस उपाशी पोटी ठेवलेलं होतं.
हे विचार करण्यासारखं आहे की आत्ता जी बातमी आपण दाखवत आहात अत्यंत जागरूकतेने, पहिल्यांदा तर आपलं कौतुक. आत्ता सिमिलर बातमी 10 मिनिटांपूर्वीची माझ्याकडे आहे की बीडच्याच आष्टीमध्ये विहिरीत ढकलून देऊन महिलेचा खून करण्यात आला आणि ते फक्त आणि फक्त हुंडा दिला नाही म्हणून.
हम्म
ह्या सगळ्या जर बातम्या बघितल्या तर या का वाढत जातात? कारण या सगळ्या मुलींना, महिलांना न्याय देणारी सक्षम यंत्रणा आपल्याकडे नाही. मध्ये आपण महिला आयोगावर फार जेव्हा चर्चा चालू होती तेव्हा काही लोकांना असं वाटलं की इतकी चर्चा आयोगाची का करताय, तर तो आयोग म्हणजे एक सर्व्हिस ब्रिज असतो की त्या सर्व्हिस ब्रिजने पोलीस ऐकत नसतील तर पोलिसांनी ती कंप्लेंट घ्यावी किंवा तो न्याय मिळावा यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
हम्म हम्म
परंतु जिथे पोलीसही न्याय देत नाहीत, आयोग लक्ष देत नाही, कोर्टात गेलं तर वकील चारित्र्य हनन करतात, अशा परिस्थितीत या सगळ्या अशा आरोपींचं फावतं आणि आरोपींना वाटतं की आम्ही काहीही केलं तरी आम्हाला कुणीही अडवणारं नाही आणि त्यातनं या घटना घडतात.
हो.
आपणच आता मागे एक बातमी दाखवली की कोल्हापूरला कशा पद्धतीने एका महिलेला बांधून ठेवलेलं होतं.
हम्म हो.
तर हे वाईट आहे. अजूनही इथे महिलांना न्याय मिळत नाही आणि महिलांच्या संबंधाने असणाऱ्या कायद्यांची सक्त अंमलबजावणी होत नाही.
हम्म
गृह मंत्रालय यावर पुरेसे कुठलेही पावलं उचलत नाही, हे दुर्दैवी आहे.
हम्म सुषमाजी, एक महिला म्हणून तुम्ही काय अपेक्षा करताय? कारण महिलांवरील हे जे छळ आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. कितीही कारवाया झाल्या तरीही हे छळ काही थांबत नाहीये. त्यामुळे एक महिला म्हणून तुम्ही काय अपेक्षा करताय?
महिला म्हणून माझी अपेक्षा ही आहे की एकतर आमच्याकडे मुली किंवा महिला पोलीस कंप्लेंटला पुढे येत नाहीत.
हम्म
सोकॉल्ड जो स्टिग्मा आहे, सोकॉल्ड ज्या कस्टम्स ट्रॅडिशन्स आहेत त्याच्यामध्ये मुलगी पुढे आली तर तिचीच बदनामी होईल का या भीतीने त्या पुढे येत नाहीत. एवढ्यातून काही हिंमत करून जेव्हा पुढे येतात तेव्हा ती केस जेन्युअन असते, हे कृपया समजून घ्या. आणि अशा वेळेला पोलिसांनी ती तक्रार लिहून घेणं बंधनकारक झालं पाहिजे. या संबंधाने काही विधिमंडळात हालचाली झाल्या पाहिजेत की महिलेची तक्रार लिहून घेणं बंधनकारक असलं पाहिजे आणि महिलेचा एखादा कोर्ट मॅटर जेव्हा चालू असतो तेव्हा तिला तिच्या चारित्र्य हनन होणार नाही अशा संबंधाने काही अजून उपाययोजना करता येतात का शासन दरबाराकडून, हेही जास्त महत्वाचं आहे.
हो. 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 नक्की सुषमाताई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
Zee 24 Taas.